आज आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब आपल्या सर्वांच्या भेटीसाठी खास करून आज निवडणुकीचा शेवटचा दिवस प्रचाराचा आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या सर्वांसाठी इथं अकोल्यात आलेले आहे. खरं तर साहेबांचे मी आभारी आहे का साहेबांनी आज माझ्यासारख्यावर विश्वास ठेवला, महाविकास आघाडीची उमेदवारी मला मिळवून दिली. साहेबांना मी आज एवढीच गोष्ट सांगू इच्छितो की साहेब, प्रचार एकदम व्यवस्थित झालेला आहे. अकोला तालुक्यातील जनता आदरणीय पवार साहेब आणि तुमच्यावर प्रचंड विश्वासाने एकमुखाने येणाऱ्या 20 तारखेला त्यांचा कौल देणार आहे. मी प्रथमतः साहेबांचे आभार मानेल का त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधून साहेबांनी अर्ज भरायसाठी सुद्धा आले. त्या दिवशी त्यांचा अर्ज भरायची मुदत होती. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, परंतु साहेबांना मी विनंती केली का साहेब आम्हाला आपले मार्गदर्शन पाहिजे आहे. मी 2 दिवसांपूर्वी पठार भागात गेलो होतो. साहेबांची संपूर्ण टीम तिकडे काम करतीये. पठार भागामध्ये आपण सर्वजण व्यवस्थित राहणार आहोत. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये मी वारंवार माझ्या भाषणात सांगत राहतो की आदरणीय थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपला जो अकोला तालुका आहे, आपण सातत्याने म्हणतो की अकोला तालुका आणि संगमनेर तालुका भावाभावाचं नातं आहे. आपल्याला आपल्या अकोला तालुक्यामध्ये विकास करण्यासाठी किंवा पुढे जाण्यासाठी जे काही सहकारात साहेब आम्हाला पुढे जायचे, तुमचं मार्गदर्शन घेऊन आम्ही ह्या अकोला तालुक्यामध्ये सहकारात पुढं जाऊ इच्छितो. साहेबांना एवढीच गोष्ट सांगू इच्छितो की सर्व महाविकास आघाडीचे नेते सर्वांनी अतिशय मेहनतीने, मधुभाऊ असतील, त्यानंतर डॉक्टर अजितजी नवले साहेब असतील, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष महेशजी नवले आणि मच्छिंद्रजी धुमाळ साहेब असतील, या सर्व जणांनी, गवई ग्रुप असेल, साहेब अकोला तालुका महाराष्ट्रामधील पहिला तालुका आहे का जिथं संपूर्ण आंबेडकर चळवळीने आपल्या महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. विजूभाऊ वाकचौरे देखील आमच्यासोबत आहेत. बीजे देशमुख साहेबांनी चांगली मेहनत घेतली आहे. साहेबांना मी एवढाच विश्वास देऊ इच्छितो की साहेब 23 तारखेला आम्ही महाविकास आघाडीचा गुलाल घेतल्याशिवाय राहणार नाही. इतकंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार हे एक युवक असं व्यक्तिमत्व, युवक नेतृत्व अमीत भांगरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आजचा अखेरचा दिवस आहे. आम्ही सगळेजण महाविकास आघाडीचे Congress, Rashtrawadi, Shiv Sena, Republican Party of India Gavai गट, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, त्याचप्रमाणे आंबेडकरी जनता जी आहे ती सर्व विचाराची जनता आणि आम्ही सगळेजण एकत्र पद्धतीनं या व्यासपीठावर आलेलो आहोत. आज या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अमीत भांगरे यांना प्रचंड मताधिक्यानं आपण सर्वांनी विजयी करावा.
अत्यंत भूमिका अत्यंत स्पष्ट आहे माझी. जी महायुती आहे ही महायुती अत्यंत भ्रष्ट अशा पायावर तिची निर्मिती झालेली आहे, गठन झालेलं आहे. खोक्यांची चर्चा झाली हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. माननीय पंतप्रधान महोदयांनी सांगितलं 70,000 कोटीचा घोटाळा राष्ट्रवादीच्या पुढाऱ्यानं केला, पुढारी तिकडं गेला आणि घोटाळा संपला. सगळे पाये त्यांचे भ्रष्ट आहे आणि मंत्रालयसुद्धा भ्रष्टाचाराचं केंद्र म्हणून 2-2.5 वर्ष काम करत असताना आपण पाहिलेलं आहे. राज्याची एकंदर कायदा सुव्यवस्थेची सुद्धा परिस्थिती अत्यंत गंभीर झाली. महिलांवरचे अत्याचार वाढले, आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करायला लागले, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आम्ही सगळ्यांनी पाहिलं. हे सगळे सगळे जे विषय आहेत हे अत्यंत कठीण आहे. अंमली पदार्थांचा वावर मोठ्या शहरामध्ये, कॉलेजेसमध्ये सुद्धा या कालखंडामध्ये गेलेला आपल्या सगळ्यांना दिसतो. हे अनेक प्रश्न आहेत की या महायुतीचं फेल्युअर, अपयश त्यामध्ये अत्यंत स्पष्टपणे आपल्याला दिसतं आहे. या व्यतिरिक्त सुद्धा महागाई प्रचंड वाढली. एका बाजूला 1500 रुपये बहिणीला देण्याचा घोषणा केली, बहिणींवरचे अत्याचार वाढले, बहिणींवरचं बोलण्याची भाषा त्यांची विकृत झाली, विद्रूप झाली. त्याचबरोबर 1500 रुपये एका बाजूला देण्याची घोषणा करीत असताना त्याचा डांगोरा पिटत असताना प्रचंड महागाई वाढवण्याचं कामसुद्धा हे महायुतीच्या कालखंडामध्ये आपल्याला झालेलं दिसतं आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपल्या खिशातले पैसे काढून घेतले, चलन काढून घेतलं, हे आपल्या सगळ्यांना दिसतं आहे. यांना बहीण लाडकी नाही, यांना सत्ता लाडकी म्हणून हा चाललेला उद्योग आपल्याला दिसतो आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये शेतकऱ्याची अवस्था कठीण झाली. शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे? सोयाबीनचा शेतकरी आज 3500 रुपये बाजार आहे. तुमचा जून जुलैमध्ये ज्यावेळेस पीक बाजारात आलं होतं, सोयाबीन येण्याच्या अगोदर 7-8 हजारावर तुमचा बाजार जातो. सोयाबीन आल्यानंतर 3500वर जातं. खाद्यतेलाचे बाजार वाढून जातात. यामध्ये एक सुसंगती आम्हाला अशी दिसते की मोठ्या प्रमाणावर खाद्यतेल आयात केलं गेलं आणि ते आयात झाल्यानंतर त्याचे बाजार वाढवले गेले आणि नफेखोरी केली गेली. मुठभर धनदांडग्यांची संपत्ती आणखी वाढवण्याचं काम झालं. त्याच्यातून या महायुतीचा आणि भारतीय जनता पक्ष आणि महायुतीनं मोठा निधी उभा केला असावा आणि त्याच्यातून हे सगळे राजकारण केलं जातं आहे. शेवटी गरिबाच्या खिशातून, नागरिकांच्या खिशातून पैसा काढून हे राजकारण करत असताना दिसत आहेत. बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे.
तिथे युवकाला काम नाही अशी परिस्थिती आहे. खोट्या बाबतीत आश्वासनं दिले गेले, भरतीच्या प्रक्रिया पूर्ण झाली नाही, जिथं झाली त्या भरतीच्या प्रक्रियेमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला. तलाठी भरती हे अत्यंत चांगलं उदाहरण त्या भ्रष्टाचाराचं आहे असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही. या सगळ्या याच्यातून हा महागाईनं होरपळलेला असलेला नागरिक, शेतकऱ्याची परिस्थिती कठीण झाली, बेरोजगारी वाढली, यावर काहीच बोलता येत नाही महायुतीच्या पुढाऱ्यांना किंवा भाजपच्या पुढाऱ्यांना. म्हणून त्यांनी बटेंगे तो कटेंगे काय सुरू केलं, एक एक काय म्हणजे ते सेफ आहे. हे एवढंच कारण आहे की मूलभूत प्रश्न जे नागरिकांचे आहेत त्या प्रश्नांना त्यांच्याजवळ उत्तर नाही. एकमेव उपाय शिल्लक राहिला आहे की जाती जातीमध्ये भेद करा, त्यांच्यामध्ये भांडणं लावा, धर्माधर्मामध्ये भेद करा, त्यांच्यामध्ये भांडणं लावा आणि माणसांचे मन कलुषित करा, मनामध्ये विष पेरा आणि त्याच्या आधारावर मतं काढा. हा कार्यक्रम हा महायुतीचा, भारतीय जनता पक्षाचा हा कार्यक्रम आहे, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. या सगळ्या गोष्टी त्यांच्या फसायचं नाही ना, 1500 रुपयाला फसायचं आहे ना, त्यांच्या ज्या घोषणा आहेत त्यांना फसायचं आहे. आता महाविकास आघाडीबरोबर सगळ्यांनी राहिलं पाहिजे आणि त्याच्यातून ही महायुतीची सत्ता त्यांना पदच्युत केलं पाहिजे, त्यांना निष्कासित केलं पाहिजे, त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये सत्तेपासून दूर करण्याची जबाबदारी ही आपली आहे, हे मी अत्यंत स्पष्टपणे सांगतोय. इथे आदरणीय सोनियाजी आहेत, राहुलजी आहेत, प्रियंकाजी आहेत, खरगे साहेबांचे अध्यक्ष आहेत, त्यांचं नेतृत्व आमचं आहे. माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, त्यांचं नेतृत्व आमचं आहे. आम्हाला उद्धवजी आहेत की त्यांचं नेतृत्व आम्ही एकत्र पद्धतीनं आम्ही महाविकास आघाडी निर्माण केलेली आहे. आपलं मतदान हे या विभूतींना जाणार आहे, हे मतदान आपलं सगळ्यांना महाविकास आघाडीच्या या नेतृत्वाला जाणार आहे, बरोबर आणखी चांगल्या कामाला जाणार आहे. याबरोबर आपण 3000 रुपये भगिनींना देण्याचा निर्णय हा महाविकास आघाडीनं घेतलेला आहे. काही मंडळी म्हणाल कुठून देणार आहे? दोन गोष्टी एक स्पष्टपणे मी सांगतो. कर्नाटका, तेलंगणा किंवा हिमाचल प्रदेशमध्ये या योजना आम्ही यशस्वीपणे राबवतो आहोत. आमचा जो GST गोळा होतो तो 8,000 कोटी रुपयाचा, 8 लाख कोटी रुपयाचा GST एकटा महाराष्ट्र हा देशाला देत असतो. परतावा किती मिळतो? 1,30,000चा फक्त, म्हणजे 15%पेक्षा कमी. आम्ही फक्त हा आग्रहानं डबल करून घेतला, त्याच्यापेक्षा जास्त घेतला पाहिजे आपण, त्याच्यातला डबल नाही, आपल्याला कमीत कमी 40% मिळाला पाहिजे, 50% मिळाला पाहिजे, हा आग्रह आपला राहील. परंतु फक्त थोडे 1.5 लाखाचा 1.30चा डबल केला तरी सगळ्या योजना आमच्या बसून जातात, काहीच अडचण येत नाही. आम्ही आग्रही राहू, आमच्या GSTचा परतावा वाढून घेऊ, त्याचबरोबर आमचं खर्चाचं नियोजन व्यवस्थित करू. ती काळजी करण्याचं विरोधकांना काही कारण नाही. त्यांनी अर्थ खात्याचं वाटोळं करून टाकलं, त्यांनी आता पुढचं काही बोलू नये हे स्पष्टपणे या निमित्तानं मी सांगतो. शेतकऱ्याचं 3 लाखापर्यंत कर्ज माफ करणं, 50,000 रुपये त्यांना अनुदान म्हणून पुन्हा जे नियमित फेड करतात त्यांना प्रोत्साहनपर अनुदान देणं, 25 लाखा 5 लाखाची जी आता पूर्वी राजीव गांधी जीवनदायी योजना होती ती महात्मा फुले जीवनदायी झाली, ती आता 5 लाखापर्यंत आहे, ती 25 लाखापर्यंत नेणं आणि आरोग्याची एक शाश्वती देण्याचं कामसुद्धा महाविकास आघाडी ही करणार आहे. बेरोजगाराला 4,000 रुपये भत्ता देण्याच्या बाबतीतला निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि आरक्षणाचे प्रश्न मिटवण्याकरता 50% वर आरक्षण नेणं आणि हा प्रश्न कायमचा मिटवण्याकरता जात निहाय सर्वेक्षण हे सुद्धा जात करण्याच्या बाबतीतले निर्णय आम्ही घेतो आहोत. ही शाश्वती आहे. भारतीय जनता पक्षानं 15 लाखाचा परत करू आम्ही देऊ म्हटले, तो त्यांचा निवडणुकीचा फंडा होता. 2 कोटी रुपये वर्षाला, 2 कोटी रोजगार वर्षाला देऊ हा त्यांचा निवडणुकीचा फंडा होता. शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करू हा निवडणुकीचा फंडा होता. हा आमचा निवडणुकीचा फंडा नाही, तर लोकांना देण्याकरता मदतीकरता भक्कमपणे आमची महाविकास आघाडी पाठीशी उभी राहील ही ग्वाही देण्यासाठी सुद्धा मी इथे आज आपल्या पुढे आलेलो आहे. मी आपल्याला एक सांगेल की अमित भांगरे एक तरुण कार्यकर्ता आहे, धडाडीचा कार्यकर्ता आहे. आतापर्यंत तुम्ही जे मतदान केलेलं अकोला तालुक्याचं जाहीरपणे राज्य पातळीला सुद्धा अभिनंदन मी करतो की ते पुरोगामी विचाराचे लोक आहेत. ते भारतीय जनता पक्षाला मतदान कधी करत नाही किंवा भारतीय जनता पक्षाला मदत होईल असं सुद्धा मतदान कधीही करत नाही. एकमेव सुंदर उदाहरण आहे हे, सगळ्यात चांगलं उदाहरण आहे. एक पुरोगामी विचाराची वाटचाल आहे. शरद पवार साहेबांवर फार जीव आहे या लोकांचा, मला माहिती आहे. असं कोण पूर्वी जो आमदार झाला असं कोणतं कर्तृत्व होतं, केवळ लोकांना आवडलं नाही की शरद पवार साहेबांच्या विरोधात जाणं आवडलं नाही, 55,000 विजय झाले. आता त्याच्यापेक्षा जास्त मताने ते पडतील याची खात्री मला या निमित्तानं देतो. अपक्ष उभे राहिले त्यांच्या बाबतीत स्पष्टपणे सांगतो, दिशाभूल करण्याचं काही कारण नाही, दिशाभूल करू नका. तुम्हाला आता भारतीय जनता पक्षाला मतदान लोक करत नाही म्हणल्यानंतर तुम्ही तसे उभे राहिले असाल, तुमचा तो निर्णय आहे, त्या निर्णयाच्या पाठीशी जनता बिलकुल जाणार नाही. जनतेला आता पाहिजे महाविकास आघाडी. स्पष्टपणे मी सांगतो, महाविकास आघाडी पाहिजे, या महाराष्ट्रातल्या जनतेकरता पाहिजे आहे, नागरिकांकरता पाहिजे आहे, या जिल्ह्या या पूर्णपणे विकासाकरता महाराष्ट्रात पाहिजे आहे. मला खात्री आहे की आपण कोणताही संभ्रम न ठेवता आपण सर्वांनी महाविकास आघाडीला अमित भांगरे यांना मतदान आपण करावं, तुतारीला मतदान करावं, ही विनंती आजच्या या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना करतो आहे. मला खात्री आहे हा अकोला तालुका आहे, हा निश्चितपणे चांगलं मतदान करतील. पठारातून 10,000पेक्षा जादा मताधिक्य देण्याचा आमचा निर्णय आहे. सगळे कार्यकर्ते काम करतायत आणि ते मतदान करतील आणि आपल्याला सपोर्ट करतील. पण बाकी जे वर आकडा चांगला करायचा त्याच्याकरता तुम्ही सगळ्यांनी काम करावं अशी विनंती आपल्या सगळ्यांना मी या निमित्तानं करतो. माझे दोन शब्द संपवतो.